श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद पहिला अध्याय आठवा. गर्भावस्थेत परीक्षिताचे रक्षण. कुंतीने भगवंताची केलेली स्तुती. युधिष्ठिराचा शोक. सूत म्हणतो, स्वकीय मृतांना उदक देण्याकरिता द्रौपदी व इतर स्त्रियांसह पांडव गंगेवर गेले. श्रीकृष्णाने सर्वांचे सांत्वन केले व सांगितले, कालगतीमुळे प्राण्यांना येणाऱ्या मृत्यूला कोणाचाच इलाज नाही. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला राज्य देऊन पहिल्या प्रतीचे तंत्रयुक्त अश्वमेध याग करून त्याचे पवित्र यश चोहोंकडे विख्यात केले. पांडवांचा निरोप घेऊन कृष्ण सात्यकी व उद्धव यांच्याकडे द्वारकेकडे जाण्यास निघाला असता उत्तरा भयभीत होऊन धावत येत असल्याचे त्यांच्या दृष्टीस पडले. उत्तरा म्हणाली, हे देवदेवा जगदीशा, तप्त लोहमय फळाने युक्त असलेला बाण माझा पाठलाग करीत आहे. यास्तव माझे रक्षण कर. मी दग्ध झाले तरी चालेल, परंतु माझा गर्भपात होऊ नये. सूत म्हणतो, श्रीकृष्णाने हे जगत पांडवरहित करण्याच्या उद्देशाने अश्वत्थाम्याने हे अस्त्र सोडले आहे हे जाणले. त्याचवेळी पांडवांकडेही पाच दैदिप्यमान बाणे येत असल्याचे पाहून सर्व भूतांच्या अंतर्यामी असलेल्या योगेश्वर श्रीहरीने सुदर्शन अस्त्राने पांडवांचे रक्षण केले व कुरुवंशवृद्धीसाठी उत्तरेचा गर्भ स्वकीय मायेने आच्छादित केला. श्रीकृष्णाला कुंती म्हणाली, प्रकृतीहून पर सर्व भूते अंतर्बाह्य व्यापणारा अलक्ष व ईश्वर अशा तुला आद्य पुरुषाला मी अज्ञश्री नमन करते. वेशधारी नटाप्रमाणे असलेल्या तुझे ज्ञान देहाभिमानी पुरुषाला होत नाही. इतकेच नव्हे तर चित्ताने शुद्ध असलेल्या परमहंस मुनींच्याही तू लक्षात येत नाहीस, तर आम्हा स्त्रियांना कसा गोचर होणार? हे प्रभो, अनेक विपत्तीपासून वारंवार तूच माझे पुत्रांसह रक्षण केले आहेस. हे जगद्गुरू, आम्हाला सर्वदा विपत्ती असो, कारण विपत्तीमध्ये वारंवार तुझे मोक्षप्रद दर्शन होत असते. तू स्वतः सर्वत्र सम राहूनच संचार करणारा आहेस आणि जन्ममरण शून्य काल व सर्वव्यापी ईश्वर आहेस असे मी समजते. हे भगवन, मनुष्यांचे अनुकरण करणाऱ्या तुझा उद्देश कोणालाही कळत नाही. तू जन्मरहित असतानाही जगताच्या कल्याणाकरिता आणि दैत्यांच्या वधाकरिता वसुदेव देवकीचे वंशी पुत्ररूपाने अवतीर्ण झालास असे कोणी म्हणतात. तर या संसारामध्ये काम व कर्म त्यांच्या योगाने क्लेश भोगणाऱ्या लोकांच्या क्लेशनिवृत्तीकरिता श्रवणाला व स्मरणाला योग्य असे पराक्रम करण्याकरिता तू अवतरलास असेही काहींचे म्हणणे आहे.
हे विश्वेशा, हे विश्वात्मा, हे विश्वमूर्ते, स्वकीय पांडव व वृष्णी ह्यांच्या ठिकाणी दृढ होऊन राहिलेला हा माझा पाश तू तोडून टाक. हे मधुपते, सागराकडे जाणारी गंगा ज्याप्रमाणे प्रतिबंधांची पर्वा करीत नाही त्याप्रमाणे विघ्नांची पर्वा न करिता माझी मती अन्य विषयरहित होऊन तुझ्याच ठिकाणी एकसारखी जडो. सूत म्हणतो, याप्रमाणे कुंतीने मधुर भाषणाने कृष्णाचे सर्व महात्म्य वर्णिले असता मायेने मोहित करीतच किंचित हास्य करून त्याने तिचा निरोप घेतला. श्रीकृष्ण द्वारकेला निघाले असता प्रेमामुळे युधिष्ठिराने त्याचे निवारण केले. शोकाकुल धर्माची समजूत पटेना. स्नेहपाशाने व मोहपाशाने चित्ताच्या विवेकशून्य अवस्थेत सुहृदांच्या वधाचे चिंतन करीत तो म्हणाला, परक्यांचाच जो हा देह त्याकरिता मी अनेक अक्षोहिणींचा वध केला. धर्मयुद्धामध्ये शत्रूच्या वधाने पातक लागत नाही असे जरी म्हटले आहे तरी करोडो वर्षांपर्यंतही नरकातून माझी सुटका होणार नाही. गढूळ पाणी ज्याप्रमाणे चिखलाने निर्मळ होणार नाही त्याचप्रमाणे भूतहत्येने निरसनही यज्ञाच्या योगाने होणे शक्य नाही. प्रथम स्कंदातील आठवा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम जय श्री कृष्णाय नमः.